नमस्कार. सुंदर विचारांची संकल्पना यामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत श्रीसूक्त आणि गृहिणी एक परिपूर्ण समन्वय. तर श्रीसूक्त हे लक्ष्मीचं सूक्त आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मीच्या आवाहनासाठी प्रत्येक गृहिणीने आपल्या घरात आपल्या वास्तूच्या ह्याच्यासाठी शांततेसाठी श्रीसूक्ताचं पाठ करणे गरजेचे आहे. श्रीसूक्त म्हणजे काय? हे लक्ष्मी सूक्त, श्रीसूक्त म्हणजेच लक्ष्मी सूक्त हे ऋग्वेदातील एक अत्यंत पवित्र आणि प्रभावी स्तोत्र आहे, ज्यामध्ये देवी लक्ष्मीची स्तुती केली जाते आहे. घरातील सौख्य, समृद्धी, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा वाढविण्यासाठी याचे नियमित पठण अत्यंत लाभदायक आहे. म्हणजेच काय, तर श्रीसूक्ताचा पाठ हा अत्यंत प्रभावशाली आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि इतर गोष्टींसाठी पण. आता तो कसा ते पाहू. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी देवासमोर बसून गृहिणीने शांत चित्ताने, श्रद्धेने आणि स्थिरतेने श्रीसूक्ताचे पठण करावे. याच्या पठणाने शक्य असल्यास तुळस फूल देवांना अर्पण करावे. या श्रीसूक्ताच्या पठणाने मानसिक शांती, आत्मविश्वास आणि घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. आजकाल बऱ्याच कुटुंबात विनाकारण अशांतता, विनाकारण माझं तुझं, विनाकारण शांततेचा अभाव अशा गोष्टी घडतात किंवा लहान मुलामध्ये किंवा पती पत्नीमध्ये किंवा अशा खूप गोष्टींमध्ये अशांतता दिसून येते. पण ज्या घरातील स्त्री आपली मानसिक शांतता टिकवून ठेवून प्रत्येक गोष्टीवर विचार करून श्रीसूक्ताचा पाठ करते, घरातील स्थैर्य, घरातील शांतता टिकवून ठेवायचा प्रयत्न करते, अन्नपूर्णा आणि लक्ष्मीच्या कृपेमुळे श्रीसूक्ताचा पाठ केल्यास अन्नपूर्णा आणि लक्ष्मीच्या कृपेमुळे अन्नधान्याची कमतरता जाणवत नाही. श्रीसूक्ताचा पाठ हा अत्यंत प्रभावशाली आहे. लक्ष्मी सूक्त म्हणजे श्रीसूक्त हा पाठ अत्यंत प्रभावशाली आहे. कुटुंबात ऐक्य, प्रेम सौहार्द राहते श्रीसुक्ताच्या पाठाने. घरातील स्वच्छता राखून जर गृहिणीने नियमितपणे श्रीसुक्ताचा पाठ केल्यास तिच्यामध्ये मनशांती आणि आत्मविश्वास जागृत होतो. कधी कधी काय होते, घरातील म्हणा किंवा येणार जाणाऱ्यापासून किंवा आपण बाहेर जाऊन येतो, अशा वेळेस काही कारणाने घरात निगेटिव्हिटी प्रवेश करते. त्यावेळेस ती घरातील निगेटिव्हिटी घालवून आपल्या घरातली शांतता, आपल्या घरातलं स्थैर्य, आपल्या घरातली पॉझिटिव्हिटी पॉवर वाढवण्यासाठी घराघरामध्ये श्रीसुक्ताचा पाठ करणे गरजेचे आहे किंवा त्या गृहिणीने श्रीसुक्ताचा पाठ करणं गरजेचं आहे. संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावून श्रीसुक्ताचा पाठ केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. वाईट शक्ती घरात प्रवेशच करू शकत नाही. कुटुंबाची उत्तरोत्तर प्रगती होत राहते. असा हा श्रीसुक्ताचा पाठ खूप प्रभावशाली आहे. गृहिणीला तिच्या अंतरंगातील शक्तीची जाणीव होते. जर तिने घरातील गृहिणीने जर नियमितपणे श्रीसुक्ताचा पाठ केल्यास तिला तिच्या अंतरंगातील शक्ती जागृत होते, तिचा आत्मविश्वास वाढतो आणि प्रत्येक कार्यामध्ये तिला प्रत्येक गोष्टीतनं आपल्या भविष्याचा, प्रगतीचा मार्ग मिळतो. श्रीसूक्त केवळ संपत्ती नव्हे. काही लोक म्हणतात की लक्ष्मी प्राप्ती, पण तसं नव्हे. फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा संपत्तीसाठीच श्रीसुक्ताचा पाठ नव्हे, तर आर्थिक समृद्धी नव्हे, संयम, करुणा, प्रसन्नता, वाणीची मधुरता आणि शुभ विचार संपन्नता हा सुद्धा अर्थ आहे. म्हणजेच काय, श्रीसुक्ताचा पाठ केल्याने फक्त संपत्ती किंवा पैसा येणे असं होत नाही, तर त्या स्त्रीमध्ये शुभ विचार, वाणीची मधुरता, विचार संपन्नता, करुणा, प्रसन्नता हे गुण वाढीस लागतात. गृहिणी म्हणून आपण स्त्रीचे रूप आहोत, घराचा आत्मा आहोत हे समजून घेऊन संयमाने राहावे आणि श्रीसुक्ताचे पठण करावे. म्हणजेच काय, आपणच लक्ष्मी स्वरूप आहोत. आपण आपल्या घरात, आपल्या कुटुंबात आपणच लक्ष्मीचे रूप आहोत असं समजून घेऊन श्रीसुक्ताचा पाठ करावा, मनशांती घ्यावी आणि संपूर्ण कुटुंबाचे कल्याण आणि हितचिंतक व्हावे. म्हणजेच काय, सुक्ताच्या पठणाने गृहिणीमध्ये शक्ती जागृत होऊन आपण स्वतःच घरातील गृहलक्ष्मी आहोत याची जाणीव होते. संयम आणि समजूतदारपणा विकसित होतो. घरातील ऐश्वर वाढते.
म्हणजे काय, तर ती दिवसेंदिवस जसा जसा तुम्ही श्रीसुक्ताचा पाठ कराल तस तसं तिच्यामध्ये आपल्यामध्ये होणारा बदल तिला जाणवत राहतो आणि हा बदल 100% होतो. अगदी मनापासून जर तुम्ही श्रीसुक्ताचा पाठ केलात घरात तर घराची शांतता टिकवून ठेवली जाते, तुमची आत्मिक जागृती होते आणि आंतरिक शक्ती वाढते आणि आपण स्वतःच गृहलक्ष्मी या घराची या कुटुंबात आपण गृहलक्ष्मी आहोत याची जाणीव होते. श्रीसुक्ताच्या पठणाने गृहिणीमध्येच वेळेप्रसंगी संस्कार करताना सरस्वती म्हणजे तिचीच, त्या गृहलक्ष्मीचीच तिन्ही रूप आहेत. संस्कार करताना ती सरस्वती असते, आर्थिक बाजू सांभाळताना ती लक्ष्मी असते आणि चुकीच्या वर्तनाचे शासन करताना तीच दुर्गादेवीचा रूप असते. अशा प्रकारे प्रत्येक घरातील स्त्री ही गृहलक्ष्मी असून तिन्ही रूपात ती अवतरते. वेळेप्रसंगाने ती स्त्री तिन्ही रूपात असते. आपल्या मुलांनी जर चुकीचं वर्तन केलं तर ती त्याला शासन करते, त्यावेळी ती दुर्गादेवी असते. आपल्या मुलांवरती संस्कार करताना ती सरस्वती असते आणि आपल्या कुटुंबाचं आर्थिक बाजू सांभाळताना ती लक्ष्मी रूपात असते. अशा प्रकारे कुटुंबातील गृहलक्ष्मी ही स्वतःच स्त्री रूपात असते. जर तिने श्रीसुक्ताचा दिवसेंदिवस पाठ केला श्रद्धेने तर तिच्यात आंतरिक शक्तीची जागृत होते. अशा प्रकारे आणि कुटुंबाचे रक्षण होते. अशा प्रकारे श्रीसूक्त आणि गृहिणी यांचा परस्पर समन्वय आहे. म्हणूनच प्रत्येक गृहिणीने सकाळी जमेल तर सकाळी, सकाळी नाही जमेल तर संध्याकाळी, अशा प्रकारे तिने वेळ वेळ मिळेल तेव्हा श्रीसुक्ताचा पाठ जरूर करावा. त्यामुळे तिची आंतरिक शक्ती जागृत होते आणि आपणच आपल्या कुटुंबाचा भक्कम पाया आहोत आणि आपल्या मुलांच्या आणि आपल्या पूर्ण कुटुंबासाठी आपण महत्त्वाची लक्ष्मी रूपात आहोत. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या वास्तूसाठी, आपल्या घरासाठी ह्याची तिला जाणीव होते आणि तिच्या अंतरंगातील शक्तीची जागृत होते. यासाठी प्रत्येक गृहिणीने श्रीसुक्ताचा वेळ मिळेल तसा पाठ करावा. श्रीसूक्त आणि लक्ष्मी सूक्त, श्रीसूक्त म्हणजेच लक्ष्मी सूक्त. श्रीसुक्ताचा पाठ जरूर करावा आणि अनुभव घ्यावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.